जय महाराष्ट्र.
आपण बॅरिकेडच्या बाहेर थांबायचं आहे.
आपण बघूयात या ठिकाणी सातारा जिल्हास्तरीय शालेय शासकीय मैदानी स्पर्धा, यामध्ये सतरा वर्षाखालील मुली लांब उडी हा इव्हेंट चालू होतोय.
ज्या खेळाडूंचा इव्हेंट आहे तेच फक्त बॅरिकेडिंगच्या आतमध्ये थांबतील. बाकीचे सर्व जे आहेत, जे विनाकारण आत गेलेले आहेत, त्यांना विनंती वजा सूचना आहे, आपण कृपया बॅरिकेडच्या बाहेर यायचं आहे.
या बाजूला स्वतः क्रीडा अधिकारी सन्माननीय कयूम शेख सर आहेत, त्याचबरोबर प्रदीप बंडगर सर आहेत, प्रतीक कदम सर या बाजूला कोच आहेत, इकडे रामदास सर आणि स्वतः अध्यक्ष आनंदराव जानुगडे सर.
जर कुणाचा अपमान झाला तर त्याला आपण स्वतः जबाबदार असाल, याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची.
त्या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे आणि स्टार्ट होतंय. आणि अध्यक्ष या ठिकाणी हा सर सन्माननीय शिवाजी निकम सर, हा बोला.
सातारा जिल्हा मैदानी क्रीडा स्पर्धा काल सायंकाळी एकोणीस वर्षाखालील मुलांच्या आणि मुलींच्या क्रॉस कंट्रीच्या स्पर्धा संपन्न झाल्या आणि आज सकाळी कराडचे सुपुत्र आणि महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री, पालकमंत्री आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन सन्माननीय बाळासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं.
नाईन्टीन बॉईज फायनल.
सकाळपासून डॉक्टर महेंद्र भोसले सर यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्ह्यातील सर्व क्रीडा शिक्षकांच्या वतीनं आणि सातारा जिल्हा क्रीडा ऑफिसच्या वतीनं अतिशय उत्कृष्ट नियोजन झालेलं आहे. या स्पर्धा सकाळपासून उत्तम उत्तम रीतीनं पार पडलेल्या आहेत. उद्याही त्या चांगल्या पद्धतीनं पार पडतील. विभागाला ज्या खेळाडूंचे नंबर येऊन खेळायला जाणार आहेत त्यांना कराड तालुका शारीरिक शिक्षण संघटनेचा अध्यक्ष या नात्याने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि उद्याही असंच नेटकं नियोजन असेल. संध्याकाळी विद्यार्थ्यांची, मुलांची मुलांची राहण्याची उत्तम सोय या ठिकाणी टिळक हायस्कूल कराड या ठिकाणी केलेली आहे.
एकोणीस वर्षाखालील मुले चार गुणिले चारशे मीटरची स्पर्धा सुरू होते.
रमेश थोरात सर, आपले धन्यवाद, आभार.
अंतिम फेरीसाठी पात्र ठरलेल्या संघांपैकी फक्त तीन संघांनी रिपोर्ट केलेला आहे.
खरंच चांगली गोष्ट आहे. इथं रामदास सर आहेत, अतिशय झंझावात असलेलं व्यक्तिमत्व. आणि सकाळपासून सन्माननीय शिंदे सर या ठिकाणी सतर्क आहेत लांब उडी घ्यायला. सन्माननीय शिंदे सर आणि कंट्रोलर म्हणून सन्माननीय बंडगर सर इथे थांबा, बंडगर सर या ठिकाणी आहेत. प्रत्येक गोष्टीचं कंट्रोल या ठिकाणी ज्यांच्या हातात कंट्रोल रिमोट आहे असं व्यक्तिमत्व.
College of science Karad, Venutai Chavan college Karad, D P Bhosale college Koregaon हे संघ लगेचच माईक जवळ यायचं आहे.
आणि आपण आता सतरा वर्षाखाली लांब उडी बघतोय. जबरदस्त मुली,
त्यांना या ठिकाणी मेडल देण्यात येणार आहेत. Venu Yashwantrao Chavan college of science करा सातारा, वेणुताई चव्हाण कॉलेज कराड आणि डी पी भोसले कॉलेज कोरेगाव हे संघ लगेचच माईक जवळ येतील.
पंचांचं सुद्धा काम अतिशय कौतुकास्पद आहे. प्रत्येक गोष्टीवरती, तांत्रिक गोष्टीवरती लक्ष देणारी ही सर्व पंचमंडळी, खरंच त्यांचं देखील कौतुकाचं काम आहे. जबरदस्त सतरा वर्षाखालील मुली लांब उडी आपण बघतोय.
Three point three two three point three two.
Four by शंभर अंडर नाईन्टीन मुली, यशवंतराव चव्हाण सायन्स कॉलेज सातारा.
आणि स्वतः चिंचकर सर या ठिकाणी सर्व गोष्टींवरती लक्ष ठेवतायत.
लांब उडी.
अतिशय छान.
छत्रपती शिवाजी high school Vaduj, Saraswati English medium school Koregaon, नामदार आनंदराव चव्हाण माध्यमिक व उच्च मा- कृष्ण धमोल बोटे, अवधूत प्रमोद वाघमारे, वरद हनुमंत बेडेकर या
राजगुरू सर हे नाही, दोघं आहेत सोडून द्या. वेळ
शाबास, व्हेरी गुड.
विद्यार्थ्यांनी पेंडालमध्ये यायचं आहे. डीपी भोसले कॉलेज कोरेगाव
आले, थांबा सर, एक मिनिट.
या संबंधित प्राध्यापकांनी लगेच पेंडालमध्ये उपस्थित राहावायचं आहे.
महेश सर, हे सगळे.
या सर्व खेळाडू सतरा वर्षाखालील लांब उडीमध्ये आहेत, आपण बघू शकतो.